नमस्कार, Anumadhu Kitchen आज आपण मस्त चमचमीत सोड्याची सुकी भाजी बनवणार आहोत. चपाती भाकरीसोबत ही सोड्याची सुकी भाजी खूपच चविष्ट लागते, एकदा नक्कीच बनवून पहा. सोड्याची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी सोडे घेतले आहेत. सोडे म्हणजे वाळवलेली कोळंबी किंवा याला ड्राय प्रॉन्सही म्हणतात. आता हे सोडे तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पंधरा मिनिटांसाठी कोमट पाण्यात भिजत ठेवायचे. सोडे कोमट पाण्यात भिजत ठेवल्यामुळे त्यावरील काही माती किंवा कचरा असेल तर तो निघून जाईल आणि सोडे सुद्धा मऊ होतील व पटकन शिजतात. आता भाजी बनवण्यासाठी कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की यात अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे फुलल्यावरती आठ ते दहा लसूण पाकळ्या खलबत्त्यात ठेचून घेतल्यात त्या घालूया. लसूण हलका गुलाबी रंगावर परतून झाल्यावर यात घालायचे कांदा. तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत. कांदा छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवर नॉनव्हेजच्या बऱ्याच रेसिपी आहेत, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही भाजी कमी साहित्यात अगदी झटपट तयार होते आणि खूप चवदार लागते, एकदा करून पहा. कांदा परतून झाला, आता यात घालूया सोडे. पाणी पूर्णपणे निथळून मगच सोडे घालायचे. आता सोडे तेलावर कांद्यासोबत परतून घ्यायचे. तुम्ही आधीही सोडे तेलात परतून घेऊ शकता. दोन मिनिटं मी सोडे तेलावर परतून घेतले. आता यात एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोही एक मिनिटं परतून घेऊ. टोमॅटो परतून झाल्यावर काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, दीड चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचा चिकन मसाला. चिकन मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरला तरी चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मसाले छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये ॲड करूया पाणी. तर इथे मी पाऊण ग्लास पाणी घातलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ प्रमाणातच घाला कारण सोडे थोडे खारे असतात. आता झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवर दहा मिनिटं सोडे शिजू देऊ. फक्त मधी एक दोन वेळा भाजी मिक्स करून घ्या. साधारण दहा मिनिटांनी झाकण काढून बघूया. वा, मस्तच! भाजीचा सुवास अगदी घरभर दरवळतोय. सोडे शिजले आहेत का ते पाहूया. तर तुम्ही पाहू शकता सोडेही छान मऊ शिजलेत. मस्त चमचमीत सोड्याची सुकी भाजी तयार आहे. चपाती भाकरीसोबत अतिशय चविष्ट लागते. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि हां, आपल्या Anumadhu Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.